नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं कटिंग आणि स्टिचिंग बघणार नाही आहोत. तर आज आपला शिलाईशी रिलेटेडच व्हिडिओ होणार आहे, पण तो थोडासा वेगळा होणार आहे. तर तो वेगळा काय आहे ते मी आता तुम्हाला सांगणारच आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना पडलेला हा प्रश्न असतो की बऱ्याच जणी शिलाईचं काम करतात आणि खूप सारे अशी कात्रणं साठतात, म्हणजे ड्रेस, ब्लाऊज, घागरा शिवून झाल्यानंतर जे ड्रेस कटिंग केल्यानंतर त्याच्यामधलं खूप असे छोटे छोटे तुकडे राहतात आणि भरपूर असं पोतं पोतंभर चिंध्या साठून राहतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की त्यापासून काय करायचं. ज्यावेळेस मी सुरुवात शिलाईची केली होती त्यावेळेस मला ह्या आयडिया येत नव्हत्या की आपण ह्या चिंध्यांचं काय करायचं. त्यावेळेस मी खूप अशी नवीन नवीन कपडे म्हणजे जे चिंध्या छोटे छोटे तुकडे हे माझ्याकडून बरेच वेस्ट झाले किंवा वाया जात होते. तर मग नंतर मला असा विचार आला की ह्या कपड्यांचा आपण काहीतरी उपयोगाला येणारी वस्तू बनवणं गरजेचं आहे. तर मी हळूहळू मग ह्या सगळ्या गोष्टी करून बनवायला लागले, म्हणजे जेणेकरून त्या आपल्या घरातल्या ह्याच्यासाठी उपयोगाला येतील. ह्या बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमर एखादा ड्रेस किंवा एखादा ब्लाऊज शिवायला येतात, ड्रेसमध्ये थोडंसं कापड शिल्लक राहिलं तर मी नक्कीच देते त्यांना की तुमच्यातलं हे कापड एवढं शिल्लक राहिलेलं आहे. पण जास्त असेल तर त्या घेतात, नसेल तुकडे तुकडे जर शिल्लक असतील तर त्या तर नेऊन काय करणार, त्या नको म्हणतात. मग आपल्याला पण प्रश्न पडतो की या नवीन कपड्यांचं करायचं तरी काय. तर आज खूप छान अशी मी युनिक आयडिया आणलेली आहे, तर तुमच्या सर्वांसाठी हा उपयोगी व्हिडिओ होणार आहे. तुम्हालाही पडलेला जर प्रश्न असेल हा, तर ह्याच्यावरती आज खूप छान असं तुम्हाला उत्तर मिळणार आहे की तुम्ही ह्या चिंध्यांचं काय करायचं. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. तर हे बघा, तर छोटे छोटे जर कात्रणं राहिले असेल, म्हणजे छोटे छोटे जर ब्लाऊज पीसचे तुकडे शिल्लक राहिले असतील तर त्या तुम्ही त्याच्यापासून असे रबर बँड बनवू शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये छोटे छोटे पीस असतील, कारण ब्लाऊज पीसमध्ये तर शक्यतो काहीच राहत नाही कापड, पण जे ड्रेस असतात, घागरे असतात किंवा साडीवरचे ड्रेस शिवायला येतात त्यावेळेस छोटे छोटे तुकडे राहतात, तर त्याच्यापासून तुम्ही असे रबर बँड बनवू शकता, जेणेकरून तुम्ही घरात पण वापरू शकता किंवा गिफ्ट म्हणून पण तुम्ही देऊ शकता तुमच्या मैत्रिणीला किंवा जवळपास कुणाचा कार्यक्रम असला तर. हे पण खूप छान अशी आयडिया आहे. याच्यामध्ये तुम्ही इलास्टिक वापरून खूप कमी असं कापड लागतं आणि हे तुम्ही नक्की बनवू शकता. किती सुंदर असे हे झालेले आहेत बघा. आणि ह्याचा छान असा त्या कपड्यांचा उपयोग होतो, कारण एवढं चांगलं कापड टाकणं म्हणजे आपल्या खूप जीवावर येतं. बघा, तुम्ही दुकानात जर एखाद्या वेळेस गेला तर दुकानदाराकडून आपण पाव मीटर जरी कापड मागितलं तर आपल्याला त्याचं 20 किंवा 25 रुपये नक्की द्यावे लागतात. मग विचार करा, हे कापड किती म्हणजे आपण जे वेस्ट करतो ते विनाकारण जाणार, त्यापेक्षा तुम्ही त्याचा छान असा उपयोग करू शकता, जेणेकरून तुम्हाला ते वापरता येईल. तर बघू शकता किती सुंदर असं मी रबर बँड बनवलेले आहे, तुम्ही पण असं बनवू शकता. तर चला दुसरं दाखवते मी.
तर हे बघू शकता, हे सॅटिनचं कापड होतं, हे ड्रेसमधलं शिल्लक राहिलेलं होतं, तर त्याच्यापासून छान मी आसन तयार केलेलं आहे. म्हणजे गणपतीला, गणपती उत्सवांमध्ये किंवा आता आपलं गौरी येतात त्यासाठी तुम्ही छानसं आसन तयार करू शकता, जेणेकरून मध्ये वेगळ्या कापडाचं स्वस्तिक तयार करा आणि कडेनं अशी फ्रील लावून छान असं आसन तयार करा, जेणेकरून तुम्हाला ते बाजारातून पैसे देऊन आणण्यापेक्षा घरच्या घरी आणि स्वतः केलेला एक आनंद वेगळा असतो. तर तुम्ही हे पण बनवू शकता. आता ह्या बघा, ह्या किती मी अशा माझ्याकडं एक साडी होती, ती खूप दिवस झालं अशी माझ्याकडं पडूनच होती आणि त्याचा मी छान असा ड्रेस शिवला आणि त्याच्यानंतर जे शिल्लक कापड राहिलं होतं ना त्याच्या मी अशा छानशा पर्स शिवल्या. तुम्ही पण हे असं छोटं छोटं जर कापड तुमच्याकडे शिल्लक राहिले तर अशा पर्स तुम्ही नक्की शिवू शकता, जेणेकरून जर समजा कोणतरी तुमच्या घरी आलं अचानक तर ब्लाऊज पीस तर आता शक्यतो एवढी पद्धत नाहीये ओटीला घालायची, तर तुम्ही अशा पर्स छोट्या तयार करून एखादा नारळ आणि ही पर्स त्यांना ओटीला देऊ शकता किंवा गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही ह्या कपड्यांचा असा छान असा वापर तुम्ही नक्की करू शकता. बघा किती सुंदर असं झालेलं आहे. किंवा तुम्ही पण बाजारात भाजी वगैरे आणायला जाणार असाल तर अशा प्रकारची एखादी पर्स तुम्ही नक्की बनवू शकता आणि किती त्याला जास्ती काहीही खर्च येत नाही. एखादी चेन आणली की संपला विषय आणि लगेच अगदी 10 ते 20 मिनिटांमध्ये अशी पर्स आपली तयार होते. तर बघू शकता आता छोटे छोटे कात्रण जर शिल्लक असतील तर वेगवेगळे कलरचे का असेनात पण तुम्ही असं छानसं दुपटं बनवा, जेणेकरून जर समजा तुमच्याकडे कस्टमर येत असतील सारखे तर तुम्ही हे दाखवू शकता आणि छोट्या बाळासाठी वगैरे हे घेऊ शकता. हे वेगवेगळे कलर जरी असलं तर खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर दिसतंय. त्यामुळे छोटे छोटे जर तुकडे कपड्यांचे राहिले तर असे एकमेकाला जोडून आणि बाहेरच्या साईडला तुम्ही असं एकसारखा कलरचं कापड लावून तुम्ही जवळजवळ असे 4-4 इंचावरती टिपा मारून सुंदर असं दुपटं पण तुम्ही बनवू शकता, जेणेकरून जर कस्टमर आले तर त्यांना तुम्ही विकत पण देऊ शकता किंवा पॅटर्न म्हणून पण दाखवू शकता तुम्ही. तर आता हे बघा मैत्रिणींनो, आता हा ब्लाऊज पीसचा तुकडा खूप दिवस झाला माझ्याकडे होता, तर मला प्रश्न पडला त्याचं काय बनवूया. तर खूप छान अशी मी युनिक अशी आयडिया केलेली आहे. तुम्ही बघू शकता असे इकडे एक 3 कप्पे केलेले आहेत, इकडे एक मी 3 कप्पे केलेले आहेत. तुम्हाला दिसतच असेल मेहंदी कलरचं हे कापड आहे, मधून मी अशी जाडसर जरा लेस लावलेली आहे, वरती छोटंसं असं खिळ्याला अडकवण्यासाठी छोटासा बंद केलेला आहे. तर हे कशासाठी बनवलेलं आहे, तुम्ही शिलाईचं जिथं तुम्ही शिलाई काम करता तिथं जर समजा तुमचा एखादा चॉक, एखादं म्हणजे काय असेल ते पेन, एखादा टेप वगैरे तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता किंवा आपली गाडीची किल्ली वगैरे असू दे, घराची किल्ली असू दे, तर तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला ऐन वेळेस शोधाशोध करावी लागणार नाही आणि पटकन तुम्हाला इथे सापडून जाईल. एखादं हुकचं पॅकेट ठेवा, बटनाचं पॅकेट ठेवा. बघू शकता किती सुंदर असे छान छान 3 कप्पे केलेले आहेत.
व्यवस्थित. आणि अगदी हे जे कापड माझ्याकडे शिल्लक होतं किंवा खूप दिवस झालं माझ्याकडं ते पडून होतं, त्या कापडाचं मी असं बनवलेलं आहे, ते काही नवीन मी आणत बसलेली नाहीये. तर बघू शकता किती छान ही पण तुम्ही आयडिया करू शकता. आणि तुमच्या मशीनच्या जिथं मशीन आहे तिथं एखादा खिळा वगैरे असेल तर तिथं तुम्ही हे अडकवून पण ठेवू शकता. तर आता हे बघू शकता, हे मी पायपुसणं तयार केलेलं आहे. बराच वेळा काय होतं की आपण विकत आणलेले पायपुसणे बऱ्याच वेळा खूप वेळा म्हणजे असं खराब होतात किंवा ते टोचतात पायाला. तर तुम्हाला जर सॉफ्ट हवं असेल एकदम स्मूथ, तर तुम्ही अशा प्रकारचं कॉटनचं कापड जर असेल तुमच्याकडं शिल्लक राहिलेलं तर त्याच्यापासून तुम्ही असं छान असं पायपुसणं बनवू शकता, जेणेकरून कलरला साईडला असं वेगळ्या कलरचं कॉन्ट्रास्टचं कापड लावून मध्ये एक 3-3 इंचावरती टिपा मारून छान असं पायपुसणं पण तुम्ही बनवू शकता, जेणेकरून बाहेर आणायला गेलं तर पैसे देण्यापेक्षा तेच आपले पैसे वाचवू शकतात. तर हे पण किती छान असं झालेलं आहे, थोडं जाड पण झालेलं आहे, जेणेकरून पावसाळी दिवसामध्ये अगदी अर्धा एक तासामध्ये हे वाळून जातं. तर हे अशा प्रकारचं तुम्ही छान छान गोष्टी बनवू शकता. अगदी छोटे छोटे जर समजा तुमच्याकडे तुकडे कपड्याचे राहिलेले असतील ड्रेसमधले किंवा ब्लाऊजमधले किंवा कोण साडीचा ड्रेस देतो तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही भाजीसाठी अशा छोट्या छोट्या पिशव्या शिवू शकता. हे बघू शकता कशा छान झालेत. म्हणजे एखादी दुसरी पेंडी जर तुम्हाला भाजीची आणायची असेल तर हातात अशी लहान छोटीशी पिशवी तुम्ही घेऊन जाऊ शकता, जेणेकरून जास्त मोठी पण नाही जास्त छोटी पण नाही आणि पटकन तुम्ही हे घेऊन येऊ शकता. आणि कमी कापडामध्ये किती सुंदर अशी ही पण पिशवी तयार झालेली आहे. आणि जर समजा अगदीच कॉटनचे जर कपडे असतील आणि ते थोडे थोडे शिल्लक राहिलेले असतील, त्याच्यापासून काय बनवायचं हा जर प्रश्न पडत असेल, मोठे नसतील पण अगदी छोटे छोटे असतील तर तुम्ही बघू शकता की असे टोपडे छोटे छोटे मी बनवून ठेवलेले आहेत, जेणेकरून कुणाच्या घरी बारसं वगैरे असेल तर ते पण आपण देऊ शकतो किंवा अचानक जर कस्टमर आले त्यांनी जर विचारलं की तुमच्याकडे आहे का तर ते पण आपण पटकन त्यांना देऊ शकतो. म्हणजे त्याचा छान असा आपला वापर होतो, कापड वाया गेलं नाही ह्याचं पण आपल्याला वाईट वाटणार नाही, त्याचा छानसा वापर केला ते छान उपयोगात आणलं ह्याचं पण आपल्याला एक छान समाधान मिळू शकतं. तर आता मैत्रिणींनो हे दाखवणार आहे. तर हे बघा, ही अशा कलरची माझ्याकडे एक साडी होती, तर मी त्याच्यापासून शॉर्ट टॉप बनवला आणि मग खूप असं कापड माझ्याकडे शिल्लक राहिलं. मग म्हणलं आता काय करायचं, टॉप तर एक शिवून झालेला आहे, त्याच कलरचे दोन टॉप छान दिसणार नाही, तर मी त्याच्यापासून अशी छान अशी बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी वरती मी काट लावलेले आहेत. इथं सुंदर असा काटांचा वापर मी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. काहीही जास्त ह्याला खर्च आणलेला आहे, बाहेरचं काहीही आणून लावलेलं नाहीये, एक दोरा सोडला तर बाकी काही नाही. अस्तर पण तुमच्याकडे जे शिल्लक आहे ते वेगळ्या कलरचं जरी अस्तर आतून तुम्ही लावलं तरी सुद्धा चालू शकते. मध्ये असा चौकोन केला जेणेकरून आपल्याला अशी पिशवी व्यवस्थित धरता यावी ह्यासाठी.
आणि मध्ये मी 3-3 4-4 इंचावरती अशा टिपा मारून सुंदर अशी पिशवी बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला जर किराणी सामान आणायचं असेल तर तुम्ही ह्याचा वापर करू शकता. कारण बाहेर जर आणायला गेले तर ह्या पिशव्या अशा मोठ्या साईजच्या आणि चांगल्या जाडजूड जर घ्यायच्या असेल तर कमीत कमी 100 रुपये किंवा एक 125 रुपये तरी पडतात. त्याऐवजी तुम्ही घरच्या घरी छान असं बनवलं तर तुम्हाला पण एक समाधान मिळेल की मी स्वतःच्या हातानं. तर बघू शकता छान झाले की नाही पिशवी ही. तर नक्कीच अशी तुम्ही पिशवी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच घरातल्या घरात सहज शक्य होईल. तर हे पण बघू शकता, छान अशी छोटीशी मी असं आपण काहीतरी एखादं देवाला वगैरे जाताना एखादं तेलाची बॉटल किंवा आपल्या हळदी कुंकूचं हे ह्यात पण ठेवून घेऊन जाऊ शकतो. अशी सुंदर अशी छोटीशी पर्स तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहिलं सगळं कसं व्यवस्थित मी दाखवलेलं आहे तुम्हाला. तर किती छान छान कपड्यापासून असं आपण घरातल्या घरात उपयोगाला येणाऱ्या गोष्टी नक्की बनवू शकतो आणि जेणेकरून आपण बऱ्यापैकी बरीच बचत करू शकतो. तर मैत्रिणींनो, ह्या शक्यतो बाहेरच्या ऑर्डर मी इतक्या ह्या बाहेर घेत नाही, कारण बरेच मला ऑर्डर्स असतात, म्हणजे घागरा, ड्रेस, ब्लाऊज आणि क्लासेस असल्यामुळे ह्याला मला रेग्युलर वेळ देता येत नाही. पण मी महिन्यातून 1-2 दिवस वेळ काढून जे काय आपले कात्रणं आणि जे काय कपडे साठवून ठेवलेले आहेत ना, तर ते एकत्रित घेऊन मी 2 दिवस वेळ काढून हे सगळं शिवून काढत असते. आणि तुम्ही पण तुमच्याकडे जर अशी कात्रणं खूप शिल्लक राहत असेल तर तुम्ही असं करू शकता. आणि खूप जर समजा बारीक चिंध्या शिल्लक राहत असतील, म्हणजे आता आपण जे ब्लाऊज कट करतो त्यामध्ये अगदी छोटे छोटे तुकडे शिल्लक राहतात, मोठे नसतात त्यात शिल्लक राहत जास्त, तर त्यावेळेस तुम्ही छानशी अशी उशी पण तुम्ही बनवू शकता, पिलो कवर तयार करू शकता. म्हणजे सुंदर अशी घरच्या घरी सुंदर उशी तुम्ही बनवू शकता. कारण उशा पण आता बाहेर जर बाजारात आपण आणायला गेलो तर खूप महाग पडतात. असं खूप तुम्ही पोतभर चिंध्या साठवून एक 2-3 तर तुम्ही उशा नक्कीच बनवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली, तुम्हाला खरंच युजफुल वाटली का? आणि तुम्ही पण जर अशा काहीतरी आयडियांचा वापर करत असाल आणि त्या राहिलेल्या शिल्लक म्हणजे जे कटिंग करून जे कापड शिल्लक राहतं त्याच्यापासून तुम्ही पण छान असं काहीतरी युनिक बनवत असाल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.